News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. बलात्कारातील आरोपी सनी जाधव यांचा अटकपूर्व जामीन मंजूर. रुबाबचे संचालक सनी जाधव यांचा अटकपूर्व जामीन मंजूर. पुणे सत्र न्यायालयाने अटी शर्तींवर सनी जाधव यांचा जामीन केला मंजूर. रुबाब उद्योग समूहाचे संचालक सनी जाधव यांचा पुणे सत्र न्यायालयाने अंतरिम जामीन मंजूर केलाय. सनी जाधव यांच्यावर कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. सनी जाधव यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी पुणे सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. पुणे सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मंजूर केलाय. न्यायालयाने सनी जाधव यांनी कोरेगाव पार्क पोलिसांना तपासात सहकार्य करावे, तसेच पीडित महिलेला कोणत्याही प्रकारे त्रास द्यायचा नाही, या अटी शर्तींवर पुणे सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. आरोपी सनी जाधव यांच्या वतीने ॲडव्होकेट महेश गोगावले यांनी काम पाहिले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahmednagar. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.